नमस्कार, मी रजनी आणि तुम्ही पाहत आहात punelok. पुण्याचे माजी खासदार सुरेश कलमाडी यांचे निधन. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुण्याचे माजी खासदार, माजी क्रीडा मंत्री आणि अनुभवी राजकारणी सुरेश कलमाडी यांचे आज वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. गेल्या काही काळापासून ते आजारपणाशी झुंज देत होते. त्यांच्या निधनाने पुण्याच्या राजकीय आणि सामाजिक विश्वात शोककळा पसरली आहे. भारतीय हवाई दलात पायलट म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या सुरेश कलमाडी यांनी पुढे राजकारणात प्रवेश करत पुण्याचे खासदार, केंद्रीय मंत्री तसेच भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन I ओ एचे अध्यक्ष म्हणून दीर्घकाळ काम केले. पुणे फेस्टिवल आणि पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनसारख्या उपक्रमांमुळे त्यांनी पुण्याला जागतिक स्तरावर ओळख मिळवून दिली. पाकिस्तान विरोधातील दोन युद्धांमध्ये सहभाग घेतल्यानंतर ते स्क्वॉड्रन लीडर पदावरून निवृत्त झाले होते. रणभूमीपासून संसद भवनापर्यंतचा त्यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला. सुरेश कलमाडी यांचे पार्थिव आज दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी शासकीय स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पुणे शहरातील अनेक दिग्गज राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक त्यांच्या अंतिम दर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत. अशाच अपडेट्स पाहण्यासाठी बघत रहा punelok.